बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal subscribe करायचं राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. विचार करा शिवसैनिकांनो, आज शिवसेना ज्या परिस्थितीमध्ये उभी आहे त्याला कारणीभूत कोण आहे? गद्दार, त्यांचा मोहरक्या, दाढीवाले? तर नाही शिवसैनिकांनो, या सगळ्या परिस्थितीला जर कारणीभूत कोणी असेल तर तो आहे कमळी, भारतीय जनता पक्ष. हे गद्दार सगळे नाममात्र, यांचा मोहरक्या नाममात्र, हे सगळे निमित्त मात्र. या सर्वांच्या पाठीशी जर कोणी असेल तर ती आहे कमळी. कमळी वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या भाषेतली, शिवसेनेच्या भाषेतली ही कमळी. या कमळीने हा सारा खेळ रचला शिवसैनिकांना. आता विचार करा, ज्यावेळेस नियती वसुलीला निघते, कर्म ज्यावेळेस वसुलीला निघतं, कारण हा कर्माचा फेरा आहे शिवसैनिकांना. या कमळीच्या प्रत्येक नेत्याला ज्याने ज्याने याच्यामध्ये अगदी खारीचा जरी वाटा उचललेला असेल, त्या प्रत्येक कमळीच्या नेत्याला या सगळ्याची सक्तीने वसुली करून द्यावी लागणार आहे. प्रत्येकाच्या बाबतीत हे घडणार आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या एका अशा खासदाराची करुण कहाणी मी तुम्हा सर्वांसमोर ठेवणार आहे. विशेषतः मुंबईच्या या करुण खासदाराची कहाणी तुम्हा सर्वांसमोर ठेवतोय. आता मुंबईतनं तसं पाहायला गेलं तर पूनम महाजन, कधी नाव ऐकण्यात येतंय तुमच्या कुठे? पूनम महाजन इथे आहेत, तिथे आहेत, पूनम महाजन कुठे चर्चेत आहेत? ही आहे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची खरी कहाणी. आज कोण आहे भारतीय जनता पक्षामध्ये? यांच्या स्वतःची माणसं कोण आहेत बरं? यांची स्वतःची जुनी माणसं कोण आहेत? विचार करा, आज प्रमोदजी महाजन जे या भारतीय जनता पक्षाचे कोर मेंबर, फाउंडिंग मेंबर, आज प्रमोदजी महाजनांच्या कन्या पूनम महाजन, पूनम प्रमोद महाजन यांना सुद्धा अगदी असं कढीपत्त्यासारखं बाजूला काढून टाकलं. कुठेही नाहीत त्या, कशातही नाहीत. भारतीय जनता पक्षाच्या कशा अगदी म्हणजे मला तर वाटतं ते मागे युवामध्ये कुठल्या तरी एका पदावर, त्याही पदावर आता नाहीत. खासदारकी तर दूरच राहिली. विचार करा, ते काल परवा आलेले उज्ज्वल निकम यांच्यासाठी यांच्या खासदारक्यांवर स्वाहा झालं. आज पूनम महाजन दिसत नाहीत आणि त्याचबरोबर गोपाळ शेट्टी कुठे दिसतायत तुम्हाला? मी पूनम महाजनांविषयी काही माहिती काढायचा प्रयत्न केला. जवळपास गेल्या 6 महिन्यांपासून मला पूनम महाजनांचं एकही स्टेटमेंट असलेलं विधान मीडियावर दिसलं नाही.
त्यानंतर मी गोपाळ शेट्टींना शोधायचा प्रयत्न केला तर माझं नशीब चांगलं की त्यांचं नशीब खराब, पण एक व्हिडिओ मला अगदी कालचाच आणि आजचा सुद्धा एक व्हिडिओ माझ्या पाहण्यामध्ये आला. यामध्ये गोपाळ शेट्टींचं ऑफिस सुद्धा तोडणार आहेत. बघा बरं का, कशा प्रकारे यूज आणि थ्रो ही भारतीय जनता पक्षाची पॉलिसी आहे. या गोपाळ शेट्टींचं ऑफिस सुद्धा तोडणार आहेत आणि गोपाळ शेट्टींच्याच माणसाचा एक लग्न समारंभाचा, आता गोपाळ शेट्टी ज्या प्रकारे म्हणतायत की सारेचा साराचा सारा टॅक्स वगैरे 43 लाख रुपयांचा टॅक्स आम्ही मुंबई महानगरपालिकेला दिला, एका विशिष्ट कालावधीसाठी मुंबई महानगरपालिकेने आम्हाला जमीन दिली, म्हणजे त्यांच्या कुठल्या सहकार्याला दिली, आणि त्यांनी तिथे लग्नाचा एक तात्पुरता डोम उभारला ज्याचं ते वेळोवेळी भाडं मुंबई महानगरपालिकेला भरत होते. रीतसर सगळं कागदोपत्री आहे. अचानक मुंबई महानगरपालिका बोलते इथे रिझर्वेशन टाकायचंय, त्यामुळे हे काढावं लागेल, आणि एकाच दिवसात एकाच रात्री ते सारं तोडलं जातं. म्हणजे गोपाळ शेट्टीच्या माणसांना जर अशा प्रकारे आता हा त्रास, म्हणजे विचार करा ना, मला खरं तर नवल वाटतं. आज मी सॅल्यूट करतो त्या साऱ्या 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 शिवसैनिकांना, जे शिवसैनिक आपले धंदे अगदी रस्त्यावरच्या लहान सहान वडापावची गाडी जरी असेल ती सुद्धा या दळभद्री राजकारण्यांनी उचलून तोडलेले आहेत. म्हणजे शिवसेनेला नामोहरण करण्याचा एकही त्यांनी प्रयत्न सोडलेला नाही. आज त्यांच्या स्वतःच्या माजी खासदाराच्या बाबतीत जर असं करू शकतात तर ही माणसं इतरांच्या बाबतीत काय काय करत असतील याचं एक चांगलं उदाहरण तुम्हा सर्वांसमोर ठेवतो. आज ज्यावेळेस गोपाळ शेट्टींचा मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवेल, यात गोपाळ शेट्टी स्पष्टपणे म्हणतात की मी आता भारतीय जनता पक्षापासून अलिप्त होणार आहे. आज जवळपास 35-40 वर्ष आयुष्याची या भारतीय जनता पक्षाला दिल्यानंतर आज आमच्यासारख्या माणसांच्या बाबतीत त्यांना सुद्धा बाबासाहेबांचं संविधान आठवलं की हे जे काही घडतंय हे बाबासाहेबांच्या संविधानाच्या विरोधात घडतंय. एकदा पहा आणि सगळ्यात महत्वाचं या व्हिडिओचा शेवट तुम्ही चुकवू नका, कारण या शेवटाला ज्यावेळेस मीडियाचे पत्रकार त्यांना विचारतात की या तुमच्या सगळ्या मनात तुमच्या जी व्यथा आहे, खंत आहे, या खंतवर भारतीय जनता पक्षाच्या कुठल्या वरिष्ठ नेत्याचा तुम्हाला फोन वगैरे आलाय का, त्यावर ते कुठल्या नेत्याचं नाव घेतात, हे एकदा तुम्ही या व्हिडिओच्या शेवटाला पहा. जर एकदा हा व्हिडिओ.
आणि ते कोर्टात सुनावणी होण्याच्या अगोदरच सकाळीच तोडकाम सुरू केलं. हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि म्हणून मी माझ्या राजकीय जीवनातला सर्वात मोठा आता निर्णय फेस लाईव्ह करून इथे आलोय. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व गतिविधीपासून थोड्या काळासाठी दूर होतोय. जर ह्या प्रकरणामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीसजींनी छानबीन करून, चौकशी करून अधिकारी दोष असतील तर त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. मी पहिल्यांदा ह्या प्रकरणात उतरतोय, आज पहिल्यांदा.
मी आता ह्यासाठी उतरतोय कारण मी उतरल्यानंतर लोकशाही संपून जाईल. अधिकारी वर्गांचा जे काम करतात ती कायम राहील, म्हणून मी आता उतरलो आहे. मी भारतीय जनता पक्षाच्या सर्व गतिविधीपासून दूर होतो. मी चुकीचा काही करत असणार तर माझ्यावरती महाराष्ट्र सरकारने कारवाई केली पाहिजे. भूषण गगराणींनाही जबाब द्यावा लागेल. भूषण गगराणी एक खूप चांगले अधिकारी आहेत, मी त्यांचा खूप सन्मान करतो, परंतु आताच्या स्थितीत मला भूषण गगराजींपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या दिलेल्या घटनेचा सन्मान करण्याचा काम आहे, ते मी करणार. अत्यंत मी खूप दुःखी झालो, खूप व्यथित झालो आहे. 33 वर्ष जनप्रतिनिधी जीवनात काम करत असताना मुंबई महानगरपालिकेने अशा प्रकारची कारवाई कधीच कुठेही करताना मी पाहिलेली नाही आहे आणि आजच्या कारवाईने मी खूप व्यथित झालो आहे, दुःखी झालो आहे, कारण अशा भयाड हल्ला जर महानगरपालिकेच्या माध्यमातून होत असेल तर हे मुंबई शहरासाठी घातक आहे, घातक आहे. आणि म्हणून मी इतका मोठा धाडसी निर्णय आज केला. जोपर्यंत ह्या गोष्टीचा सोक्षमोक्ष होत नाही आहे, जे मंगळवारी पुन्हा सर्व त्यांना रिपोर्ट द्यायला सांगितलं आहे, सर्व गोष्टी समोर येणार कोर्टाच्या माध्यमातून.
हे सगळं होत असताना कुठेतरी पक्ष तुमच्यासोबत उभा नाहीये का, किंवा पक्षाकडून, कारण तुम्ही अलिप्त होण्याच्या वार्ता करतात पक्षापासून, काय नेमकं कारण आहे?
नक्कीच मला ह्या गोष्टीचा आता भास किंवा जाणीव होत चालली आहे, कारण आता मी जनप्रतिनिधी नसल्यामुळे, मी जनप्रतिनिधी असताना अशा प्रकारचं एखादं आंदोलन मी उभारलं तर लोक कार्यकर्ते सर्व माझ्याबरोबर यायचे आणि एक आंदोलन यशस्वी व्हायचं. तर आता मी एकटा पडलो आहे, पक्षाचे पदाधिकारी कोणी येत नाही, मी हे उघड सांगतो, येत नाही, हे घातक आहे. किती लोक नगरसेवक होणार आहेत, किती लोक आमदार होणार आहेत, मोजके लोक ना. बाकी पक्षात भरपूर मोठे कार्यकर्ते आहेत आणि एक सर्व कार्यकर्ते लोकांसाठी काम करतात. तर माझा असं मत आहे की त्यांनी उघड येऊन अशा प्रकारच्या कामात स्वतःचा सहभाग दर्शवायला पाहिजे.
दर्शक
असं घाबरून नाही चालणार, असं घाबरून नाही चालणार. आणि मी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, माझ्याबरोबर कोणी येऊ नका आणि मला आवश्यकताही नाही आहे, मला कुठे काय मारामारी नाही करायची आहे. माझ्यामध्ये जो नॉलेज आहे, जी क्षमता आहे ते मी दाखवीन आणि त्याचा उपयोग करीन लोकांसाठी.
पण कुठेतरी खंत आहे, कारण पक्षाला एवढे वर्ष दिल्यानंतर आज पक्ष आपल्यासोबत नाही अशा चांगल्या कामासाठी नाराजी आहे.
नक्की मी हे लपवणार नाही, मी हे लपवणार नाही. तुम्ही तुमच्या मनात थोडीफार खंत असेल, पण माझ्या मनामध्ये भरपूर खंत आहे, भरपूर खंत आहे. कारण ज्या पद्धतीचं जीवन मी जगलो, जे सर्व्हिस मी लोकांना दिलं, जे पक्षाला दिलं, त्याच्या व्यतिरिक्त जे काय आता घडामोडी घडतात ते खूप वेदना आणि मनाला खूप त्रास देणारा आहे, त्रास देणारा होतोय.
तुमच्या कार्यालयावर पण कारवाई केली जाणार आहे अशा प्रकारची माहिती आहे.
माझ्या कार्यालयाच्या बाबतीत मी स्वतः निर्णय असा घेतला, कारण मुंबई पैसे वाटा लोकांना ह्या मुंबई शहरामध्ये कमवलेला सर्व पैसा अर्धा ह्या वाटण्यामध्येच जातो, वाटण्यामध्येच जातो. आणि म्हणून माझा जो ऑफिस गेले 33 वर्ष मी चालवतो तेही प्रायव्हेट लँडवर आहे, परंतु 1962चा नाही आहे. आता एवढी मोठी मी लढाई लढणार तर उद्या माझ्यावरती ते दबाव आणतील, म्हणून मी म्हटलं हे मी तोडून टाकतो.
हे तोडून मी घरी बसणार नाही, मी तिकडे एक छत्री घेऊन बसणार लोकांचा गाऱ्हाणं ऐकायला. ह्या मुंबई शहरातल्या लोकांना मी दाखवणार कसा छळ लोकांचा होतो म्हणून आणि त्याच्या विरोधात कसा लढायचा हे मी लोकांना मार्गदर्शन करीन. एक गोपाल शेट्टी येणाऱ्या काळामध्ये जर उभा राहिला मुंबई शहरासाठी, लोकांसाठी, तर मला खूप समाधान होईल.
तर पक्षापासून अलिप्त राहताय, पण कुठल्या सिनियर लीडर्सनी तुमच्याशी संपर्क साधलाय की तुम्ही असा पाऊल का उचलताय?
आत्ता प्रवीण दरेकरांचा मला इथे प्रेस कॉन्फरन्स होतानाच त्यांनी ऐकलं, सकाळचा व्हिडिओ त्यांनी पाहिला असेल, त्यांनी मला फोन केलं, त्यांनी मला सांगितलं.
आज गोपाळ शेट्टींसारखा एक माजी खासदार, कित्येक वर्ष खासदार राहिलेला हा माणूस, ज्यावेळेस याच्या बाबतीत हे सारे प्रसंग घडतात त्यावेळेस खरंच वाटतं, म्हणजे बघा ना, नाथाभाऊ असतील या पूनम महाजन असतील, अनेक अनेक नेते आहेत. म्हणजे ही फक्त काही प्रातिनिधिक उदाहरणं आहेत, स्थानिक स्तरावर अशी अनेक नावं आहेत. बरं, या व्हिडिओच्या शेवटाला जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो, कुठल्या नेत्याचं नाव घेतलं, वरिष्ठ नेता यांनी नाव घेतलं प्रवीण दरेकराचं. याला हसावं की आता रडावं? म्हणजे गोपाळ शेट्टींसारखा माणूस नाव घेतोय प्रवीण दरेकराचं, म्हणजे उद्या चित्रा वाघांचं नाव घेईल, मग म्हणेल राणे हे आमचे वरिष्ठ नेते, नितेश राणे आमचे वरिष्ठ नेते, अगदी विखे पाटील आमचे वरिष्ठ नेते, आणि हे कोण सतरंजा उचलणारे. ही अवस्था आहे भारतीय जनता पक्षाच्या स्थानिक स्थानिक स्तरावरच्या कार्यकर्त्यांची. आज तुम्ही बघा ना, काल परवाच ते मला वाटतं 52, काय त्यांचं नाव, कुळे 52, कुळे 52, ते वेस्ट इंडिजच्या एखाद्या खेळाडूसारखे दिसतात, मला माहित नाही कोण ते नेते. या भाजपच्या ह्या नेत्याचं एक स्टेटमेंट माझ्या कानावर पडलं की काँग्रेस रिकामी करा आणि काँग्रेसमधून लोक येत असतील तर तुम्ही वाईट वाटून घेऊ नका आणि असा विचार करू नका की तुमचं काय होणार, तुमचा आम्ही बंदोबस्त करू. कसा तो असा, तुमचा आम्ही बंदोबस्त करतो, बुलडोझर लावतो तुमच्यासाठी. हे स्वतः आता संग्राम थोपटे म्हणून काहीतरी त्या मला वाटतं काँग्रेसच्या माजी आमदाराचा प्रवेश, मुळशी वेल्ह्याचा आमदार, वाईट ह्या गोष्टीचं वाटतं. ह्याच संग्राम थोपटेसाठी आपण शंकर मांडेकरांना ती जागा सोडली नाही आपल्या जिल्हा प्रमुखांना. आज आपले जिल्हा प्रमुख पलीकडनं जाऊन आमदार झाले. आता इकडची मनसबदारी नाही म्हणून तिकडची मनसबदारी, या गोष्टीला मी कायम विरोधच करतो. पण शेवटी कुठेतरी कुठेतरी ह्या माणसासाठी, या संग्राम थोपटेसाठी आपण शंकर मांडेकर डावलले आणि आज हा संग्राम थोपटे तिथे तळवे तळवे चाटण्यासाठी तुम्ही सर्वांनी पाहिलात. मग विचार करा, आता हा व्हिडिओ पहा एकदा ह्या 52 कुळेंचा. मग नेमकी काँग्रेस आहे काय बरं? म्हणजे काँग्रेसला शिव्या घालायच्या, काँग्रेसची माणसं, काँग्रेसला सोबत घेतलं, काँग्रेसला मांडीवर घेतलं, सोनिया सेना, काँग्रेसची हात मिळवणी, काय काय ते आभूषण, काय काय ते अलंकारिक भाषा वापरतात हे लोक.
मग ही काँग्रेसची माणसं जेव्हा आपल्या उरावर चढवून घेतात त्यावेळेस काय, ज्यावेळेस ह्याच काँग्रेस, आता काँग्रेस म्हणजे काय हो नेमकं, मी तुम्हाला कित्येकदा सांगितलं, काँग्रेस म्हणजे काय, कार्यालय, त्यातले टेबल खुर्च्या, ते बाहेरचे झेंडे बॅनर, हे म्हणजे काँग्रेस की काँग्रेसची माणसं, त्या माणसांचे विचार, की नेते, हे नेते म्हणजे काँग्रेस. म्हणजे अशोक, मी तुम्हाला एक लिस्टच दाखवेल. सर्वप्रथम तुम्ही या बावनकुळेचं हे स्टेटमेंट पहा, त्यापुढे मी तुम्हाला एक लिस्ट दाखवतो.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचं एक विधान. बावनकुळे म्हणतात, काँग्रेसचे लोक फोडा, काँग्रेसला रिकामी करा.
आता काँग्रेस खाली करू नका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे बरोबर ना आम्ही, तुम्ही आपल्या माझ्या काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू नका.
पुणे जिल्ह्यातल्या भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनात प्राण फुंकता फुंकता बावनकुळेंनी काँग्रेस पक्ष रिकामा करण्याचे आदेश आपल्याच कार्यकर्त्यांना दिले. मंचावर होते काँग्रेसमधून भाजपवासी झालेले संग्राम थोपटे.
आणि संग्राम थोपटे सारखे जेवढे काही दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. आता काँग्रेस खाली करू नका. माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही तुमची चिंता नको करा, तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू नका. काँग्रेस पार्टी टार्गेट करा. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे. आणि तुम्ही हे काय पार्टी करता की ते आलं तर माझं काय होईल? तुमच्याकडे देवेंद्र द्विवेदी आहे, मी आहे, मुरली अण्णा मोड बसले आहे, आम्ही सारं बसले आहे, आम्ही तुम्हाला काय देऊ, त्याला काय देणार? भाजपा जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतीय जनता पार्टी ही आपल्या कार्यकर्त्या पहिले विचार करतं, नंतर बाकी कार्यकर्ते.
बावनकुळेंच्या ह्या स्टेटमेंटमध्ये आपल्याच कार्यकर्त्यांना सांगतायत, तुम्ही व्यथित होऊ नका, तुमचा अधिकार हा पहिला, तुमचा अधिकार पहिला बाहेर निघण्याचा, तुम्हाला सगळ्यात प्रथम आम्ही पहिला अधिकार देऊ, लात मारून बाहेर घालव. आता बघा ना, म्हणजे एक जर तुम्हाला छोटी लिस्ट, अगदी अगदी छोटी लिस्ट, म्हणजे याच्यात सगळे नेते नाहीत, मी म्हणजे 1% सुद्धा याच्यात हे नेत्यांचा समावेश नाही, तरी सुद्धा 1% ह्या नेत्यांची यादी बघा ना केवढी मोठी, तुम्हाला सुद्धा धाप लागेल. यादी पहा.
आता पक्षातून फोडून त्यांनाच निवडून आणण्याचा भाजपचा हा प्लॅन नवा नाहीये. याआधीही काँग्रेससह विविध पक्षातून भाजपमध्ये डेरेदाखल झालेले आणि सत्ता उपभोगणारे अनेक नेते आहेत. त्यात नारायण राणे, नितेश राणे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, बबनराव पाचपुते, धनंजय महाडिक, उदयनराजे भोसले, शिवेंद्रराजे भोसले, संजय काका पाटील, जयकुमार गोरे, कालिदास कोळंबकर, Rana Jagjit Singh Patil, Ganesh Naik, Kashiram Pawara, Gopaldas Agarwal, Ravi Sheth Patil, Vijaykumar Gavit, Ashok Chavan, Ashish Deshmukh, Amar Rajurkar, Kripashankar Singh, Prashant Bam, Prashant Thakur, Rahul Narvekar, Niranjan Davkhare, Rajendra Gavit, Abhijit Patil, Rahul Kul, Ratnakar Gutte, Bhaskarrao Khatgaonkar, Gopichand Padalkar, Sangram Thopte, Vaibhav Pichad, Amal Mahadik, Samarjit Ghatge आणि मंदा म्हात्रे असे किमान 50हून अधिक नेते हे वेगवेगळ्या पक्षातून भाजपमध्ये याआधीच आलेले आहेत.
एवढी मोठी यादी, पण तरी सुद्धा ही यादी 100 टक्क्यातला 1% सुद्धा नाही. जर ही यादी पूर्णपणे वाचायची झाली तर जवळपास तासभर जाईल. एवढे नेते अगदी स्थानिक स्थानिक पातळीवरचे जरी नेते काढले ना, म्हणजे मी देश पातळीचं म्हणत नाही बरं का, फक्त महाराष्ट्राचं म्हणतोय, तासभर लागेल ही यादी वाचून दाखवायला. बरं, हे बावनकुळे काय म्हणतात की या काँग्रेसच्या नेत्यांचं आमच्याकडे स्वागत आहे. स्वागत आहे, मग अख्खी काँग्रेसच घ्या, संपूर्ण काँग्रेसचीच हात मिळवणी करा, काँग्रेसची युतीच करून टाका. म्हणजे माणसं समजा आली आणि काँग्रेस समजा शून्य झाली, रिकामी, मग झालं काय, काँग्रेस बाकी राहिली, मग काँग्रेसच तुमच्या सोबत घ्या. माणसं आली म्हणजेच काँग्रेस आली. शेवटी स्थावर मालमत्ता म्हणजे पक्ष नसतो, शेवटी विचारधारा, माणसं, नेते हाच पक्ष असतो. मग झाली ना काँग्रेस तुमच्या सोबत आली. मग जे आम्हाला शहाणपणा शिकवतात हे कुळे बावन्नांसारखे, यांना जर हा प्रश्न विचारला, आता काँग्रेस तुमच्या मांडीवर बसली, अशोक चव्हाण पवित्र झालेले आहेत, विखे पाटील पवित्र झालेले आहेत, मग जर तुम्हाला हा प्रश्न विचारला तर हे एवढं झोंबायचं कारण काय? बरं, आणखी एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. बरं, फक्त हे स्वतःच नाही, हे स्वतःच नाहीत तर ह्यांच्यासोबत ह्यांच्याच पक्षाचे मुख्य, सध्या महाराष्ट्राचे मुख्य, हे सुद्धा काय विचार ठेवतात हे सुद्धा तुम्हाला दाखवतो. पण तत्पूर्वी बावनकुळेंचा हा व्हिडिओ पहा. म्हणतात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं स्वागत.
काँग्रेसच्या कार्यकर्त्याचा खूप त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आमच्याकडे येण्याचा प्रयत्न आहे आणि जेव जो काँग्रेस पार्टी किंवा कोणत्याही पार्टीकडनं आमच्याकडे कुणी येत असेल, शेवटी पक्ष म्हणून आमचं त्या ठिकाणी त्यांचं स्वागतच आहे.
मला खरं तर नवल वाटतं, ही असली माणसं आता खरं तर भविष्यामध्ये यांचे सुद्धा हेच हाल होणार आहेत. त्या गोपाल शेट्टींचे जे हाल झालेत ना, हे हाल यांचे ह्या सगळ्यांचे समान हाल होणार आहेत. आज फक्त शिवसेनेशी लढण्यासाठी, शिवसेनेच्या विरोधात एक अशी ताकद तयार करण्यासाठी, कृत्रिम ताकद तयार करण्यासाठी, कारण ताकद ह्यांच्यामध्ये नाही, उद्धव ठाकरेंशी लढण्याची ताकद ह्यांच्यामध्ये नाही, एक कृत्रिम फुगवटा तयार करायचा, यांना स्वतःमध्ये, यांचा स्वतःमध्ये विश्वास नाही, स्वतःच्या मनाचा ह्यांच्यामध्ये आत्मविश्वास नाही, त्यामुळे इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून शिवसेनेवर बोलण्यासाठी माणसं तयार ठेवायची. स्वतःचा यांचा कोण कार्यकर्ता आहे मला सांगा जरा, जो शिवसेनेशी लढतो, शिवसेनेशी भिडतो. ही आयात झालेली माणसं आणि एकेकाळी शिवसेनेमध्ये असलेली माणसं यांनाच उभं केलं जातं.
आता बघा ना, यांचे स्वतःचेच मुख्य ते काय विचार ठेवून चाल. मला खरं तर त्यावेळेस मीडियाचं सुद्धा वाईट वाटतं, कशा प्रकारे मीडियाची प्रतिनिधी हसून हसून ज्या ठिकाणी जाब विचारायला पाहिजे की तुम्ही एक स्पेस ठेवणार नाहीत, की आम्ही तीनही पक्ष मिळून आता जागा शिल्लक ठेवणार नाही, नेमकं तुम्ही काय करणार आहात, याच्यावर एक धारेवर धरायला पाहिजे. मीडियाची प्रतिनिधी ते हसताना दिसते. असो, याच्यावर आपण बोललेलो आहोत. पण बघा ना, देवेंद्र फडणवीसांचं हे स्वतःचं मत काय आहे, कशा प्रकारे फोडाफोडी हेच अंतिम आणि हेच काही सर्वश्रेष्ठ आहे. जरा बघा देवेंद्र फडणवीस काय म्हणतात.
आम्ही तिघं मिळून सगळी राजकीय स्पेस व्यापून टाकणार आहोत, त्यामुळे चौथ्या पाचव्या करता कोणाकरता काही स्पेस राहणार नाही.
म्हणजे गेल्या काही दिवसातले पक्षप्रवेश अचानक माझ्या नजरेसमोर आले, त्याच्यामुळे विचारलं.
आता अनेक चांगले लोक पक्षामध्ये येऊ इच्छित आहेत, तर त्यांना आम्ही घेतो, काय अडचण नाही आहे. म्हणजे आज खरं सांगायचं झालं ना तर आमचे जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे विशेषतः उबाठा असेल, शरद पवार साहेबांची राका असेल किंवा तिसरी काँग्रेस असेल, या तिन्ही पक्षाकडनं काही अपेक्षा फारशा त्यांच्या नेत्यांना दिसत नाही.
इलेक्टोरल मेरिटचा विचार करत असताना आपल्यावर अन्याय होत असल्याची भावना भाजपच्या निष्ठावंतांमध्ये असते. पुण्यात संग्राम थोपटे यांना मंचावर घेऊन कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्षांना तारेवरची कसरत करावी लागते. महापालिकांच्या तोंडावर कार्यकर्त्यांना चार्ज करणं जितकं गरजेचं आहे तितकंच भाजपमधल्या या उपऱ्यांचे प्रवेश योग्य असल्याचं दाखवणं तितकंच गरजेचं आहे.
व्हिडिओमध्ये आपण जर एक बारीक निरीक्षण केलं असाल तर एक गोष्ट आपल्याला जाणवली असेल, काँग्रेसचं नाव घेताना थोडीशी जनाची नाहीतर मनाची वाटत होती, थोडंसं बिचकत होते. जरा रिवाइंड करून पुन्हा पहा, म्हणजे आमचे विरोधी पक्ष असतील त्यात उबाठाचं नाव असं काही घेतलं म्हणजे शिवसेना बोलायला अशी हलते, जड जड होते, जड जड होते शिवसेना बोलायला. उबाठा ज्यांच्या जीवावर महाराष्ट्रामध्ये हे माजले, यांचा हा पक्ष माजला, त्याला उबाठा म्हटलं जातं, ही जड होते. आणि राका, शरद पवार साहेबांची राका म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस, राका म्हणजे काँग्रेस, राका म्हणा ना, राका, शरद पवार साहेबांची राका. आणि इकडे तिकडे इकडे तिकडे फिरले आणि मग काँग्रेसचे असतील आमच्याकडे येत आहेत, त्यांचा त्यांच्या नेत्यांमध्ये विश्वास उरला नाही, त्यांचा त्यांच्या नेत्यामध्ये या अडीचच वर्षात विश्वास उरला नाही का? या अडीचच वर्षात सारं काही त्यांना त्यांच्या नेत्यामध्ये कमी जास्त दिसू लागलं, अविश्वास तयार झाला. या अडीचच वर्षामध्ये त्यांना त्यांच्या नेत्यामध्ये पक्षामध्ये विजन दिसलं नाही. या अडीच वर्षामध्ये सगळं काही तुमच्यामध्ये ठासून भरलं होतं.
जिकडे खोबरं तिकडे चांग भलं म्हणा. त्यांच्या नेत्यांना म्हणजे एवढी वर्ष आज ही काँग्रेसची विचार करा, ते अशोक चव्हाणांसारखी माणसं असतील, एवढी वर्ष काँग्रेसमध्ये राहिलेली माणसं, आता ह्यांना 2.5 वर्षात सगळं सुचलं. असो, पण ही विचारधारा तुम्ही पाहिली असाल, ही विचारधारा बघा की आम्हाला विरोधी पक्षच ठेवायचा नाही. असो, मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जायचं नाही, पण सांगायचंय फक्त एवढं शिवसैनिकांनो, आज गोपाळ शेट्टींची असेल, आज पूनम महाजनांची असेल, या सगळ्यांच्या ह्या अवस्था अशाच आहेत. असे अनेक नेते आहेत त्यांच्याकडे. बरं, आतमध्येही काही पदावर असले नेते यांची उठता लात आणि बसता बुक्की अशी अवस्था आहे. आणि भाजपचं सध्या झालंय कसं, या नेत्यांना भाजप सोडता येत नाही. कारण झालंय कसं की सध्या समोर दिसायला विरोधी पक्ष तितका मजबूत नाही, केंद्रामध्ये यांची सत्ता सध्या जावं तर प्रत्येक जणच त्या अशा परिस्थितीत जाणारा प्रत्येक जणच तो उन्मेष पाटलासारखा नसतो. जे जळगावचे आपले खासदार, भाजपचे माजी खासदार ज्यांनी पक्ष सोडला होता, प्रत्येक जणच तेवढी आयुष्यामध्ये रिस्क घेत नाही, कारण आजच्या घडीला रिस्क घेणं हे बहुतेक सर्वांनी सोडूनच दिलेलं आहे. लढवय्या बाणा दाखवणं, लढणं हे सर्वांनी सोडूनच दिलेलं आहे. या प्रस्थापितांच्या विरोधात लढणं हे आता जणू काही एक दुर्मिळ चित्रच झालेलं आहे. तुम्ही आम्ही लढतो आहोत, आपण सर्व गोष्टींवर स्वाहा केलेला आहे, आपण सरपे कफन बांधतो आणि उद्याचा मुक्काम जर आमचा त्या बिहाइंड the बार झाला तर नवल वाटायला नको, उद्याचा आमचा मुक्काम हा तुरुंगांमध्ये झाला तर नवल वाटायला नको. ज्या दिवशी तुम्हाला आमचे व्हिडिओ येणं बंद होईल त्या दिवशी समजायचं साहेब गेले तुरुंगवारीमध्ये. असं असो जे काही असेल ते, आम्हाला त्या दिवशी जराही गम नाही. शेवटपर्यंत लढत राहणार, शेवटपर्यंत ह्यांच्या विरोधात बोलत राहणार आणि जे सत्य आहे ते मांडत राहणार. आता ते घ्यायचं किती, नाही घ्यायचं किती, तुम्हाला पटतंय किती, हे तुमच्यावर अवलंबून राहिलं. मी माझा विचार कुणावर थोपवत नाही, पण जे आहे ते तुमच्या सर्वांसमोर ठेवायचा नक्कीच प्रयत्न करतो. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.